नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे आपल्या पुन्हा एकदा गावच्या व्हिडिओमध्ये. तर इथं बघा ऊसाची तोडणी चालू आहे. तर आत्ता ऊस तोडणी असं कारखान्यावाली लोक नसतात तोडायला. तर हा ऊस आहे ना पप्पांचा त्यांचा ऊस आहे. तर याच्या अगोदर पण पप्पांनी त्यांनी ना त्यांच्या शेजारच्याच रानात ऊस लावलाय ना, म्हणजे याच्याच जवळ एक रान आहे त्याच्यात ऊस लावलाय, तेव्हा तोडला होता. आणि आता आहे ना त्यांनी हा ऊस आहे ना ज्यांना लागवड करायची ना ऊसाची त्यांच्यासाठी विकलेला आहे. मग ते ऊस आहे ना असा गुंठ्यावारी विकतात, की एक गुंठा कितीला आहे मला सांगता नाही यायचं, पण एक गुंठ्या 2 गुंठे असं विकतात. तर इथं ऊसाची तोडणी चालू आहे बघा. मग त्यानंतर ऊस तोडल्यानंतर आहे ना मग त्याचं वाढं तोडलं जातं, वाढं वेगळं करतात. ते वाढं जनावरांसाठी कामं येतं. इथं पप्पा वाढं गोळा करतायत ते. आणि तिकडं ते लेडीज आहे ना त्या काय करतात, ते वाडं तोडतात, परत ते ऊस चाळतात, ऊस बाजूला करतात. तर असं चालू आहे बघा ऊसाची तोडणी.
तुम्ही कळला काय शेतकरीच आहे तुम्ही ना. ते उगलेलं आहे म्हणानी, ते मोकळं झालं का मग नेतो काढून आता तोडून. ते केवढा गवत झालंय मोकार, एक मोठी मुळी निघन ती. नितीन नेईन ना.
तर पाहू शकता ह्या रानात आहे ना ऊस लावलेला आहे. एक महिना झाला असेल ऊस लावून आणि आता गवत पण उगलेलं आहे त्यात भरपूर. तर गवताचं औषध मारणार आहे आता 2 दिवसात याला. आणि ऊस पण उगून आलेला आहे बघा.
रपा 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 तोडायचा ऊस.
पडले मागचं सावरावं लागत तिथे.
ती लोक किती भारी तोडीतात मग धपा धप. पण ऊस चांगला आहे ना, ऊस ऊस चांगला आहे ना. ऊस म्हणलं लांब लांब आहे चांगला.
त्याला आता पाण्याला जपा.
आता पाण्याला त्या दिवशी म्हणलं सोडा तर नाही म्हणतात.
नाही आता काय नाही बोललोय अजून. आता काय सावली झाली, ऊन तरी कुठे जाऊ, पण असं मुलगी पडले मग.
हा हा,
आणि काय नाही त्याला ते हे केलेले कॉक केली मग काय ते काय बारी नाही द्यायची काय. नाही यार, त्याला 10-10 हजार घालवले मग.
कशाला?
बारी देऊन देऊन कटाळा आला मला फार.
हा हा,
सगळं कॉक आहेत काय? हो.
दरबस वर सरीव दोन दोन कोके.
नाही भरायचं म्हणलं फार कंबर खाते, फार जाईल. कमरात जीव राहिला का आपल्या मग? हा?
तास भर उभं राहिलं तर लगेच कंबर खातो. दोन मारतोय, वापरतच नाही वापर.
आता निघालं का इथून जोडायचं.
हा.
गावताने आठ ऊस खाऊन टाकला इथला.
गवतामुळे झाला, गवतामुळे
गवताने खाऊन टाकला का ऊस.
ते काय साधं आहे का बघा ना.
वाढलंय की तिथे.
आणि तिथं मिरच्या पण आहे, त्या मिरच्यांमुळं थोडासा ऊस लावायचा राहिलेला आहे. मिरच्यांना खूप मिरच्या येत्या, त्याच्यामुळे त्या मिरच्या काढलेल्या नाही आहेत.
लाल्या काय करतोय तिथे? लावून झाला
हा हा. मेथीची भाजी चाली बसून. काय बघितली मेथीची भाजी? अशा सऱ्या टाकल्यात, भाजी उगली मस्त पण बसायला लागलेली. ह्या ह्या सरीपासून तर ह्या दोन, परत तिकडं दोन, अशा एवढ्याला केल्यात पड्याला उशी आणि ह्या ऊसातच मेथी टाकलेली. उगायला मग चांगली उगली. बघितली मेथीची भाजी? एवढी जरी आली तरी मी म्हणते चांगली.
11 महिने असं नाही 12 जून मध्ये लावले का जुलै?
जून मध्ये.
हा, मग 11 महिने झाले. आणि काय असं झालं ऐक नाही दिलं व्हायचं. काय बस नीट धर ना मग काय. हा.
झाले, बस झाले बाप्पा.
हा, पाच झाल्या.
बस.
थांब जरा.
काय जाऊ दे तिथं मग. किती आहे तिथं?
बस बस.
जात होले.
नाही नाही, बस झाले सहा मुळे.
पाच. हा, सहा मुलांनी काय होते तवा?
अहो लय स्वापच तरी होत.
अरे, कुठं याला पटे घालायचं का करायचा?
हे दाबात्यात गाडले हप्ते हप्ते केले तुम्ही.
तुम्ही कोण एवढा क्वेश्चन काय?
गाडी खूपच जात्यात लई आपटली. हा.
हा, तसं चांगलं आहे. चांगलं थोडं इतकं बरं आहे. अजून फुगल ना, त्याचा टाइम आहे फुगायला. मग अजून बराच टाइम आहे.
8-10 महिने जा.
किती रान लावायचं ऊसाचं तुम्हाला?
7 गुंठ.
किती?
7.
खाली घ्या ना.
7 गुंठ्याला रान किती, ऊस किती लागतं ते असेल ना माहिती मग.
18 मुळे लागत, 17-18 मुळे.
होय.
हे मग बांधता येईल का नाही?
आता या काय होते?
याच्या पण निम्मा अर्ध बरंच वाया जाणार आहे.
हा, थोडंफार जायचंच मग. आणि हे कट केलंय ना मग गुतन म्हणून 8 गोळ्या कुठे?
बाबा सरळ देव पडेल.
याला मामींची डायरेक्ट शूटिंग चालली बुवा.
मग मला विचारलं तुम्हाला.
हा.
तू व्हिडिओ काढायचा.
तर मग कोण आहे खाली घेतो मुलींचं?
हा, येईल चला जरा बाबा. परत गाडी.
शेतकऱ्याला लय आदबायला लागत आहे का नाही?
मग आता परत काय?
नाही आदाबल्यावर मग कायचा ऊस आणि कायच काय. पण साखर मिळते ना वर्षभर खायला, नाही का?
हा, त्याला मस्त नाही.
काय करता तुम्ही एवढी साखर?
आमचं खटलंय, मस्त लागती साखर आम्हाला.
काय खातोय 12 महिने आता खटलंय आमचं.
हा,
खटलंय आमचं.
किती मिळते वर्षाला?
मला मस्त मिळते 80-90 किलो.
आम्हाला मिळते दोन गोणपाट.
2 गोणपाट म्हणजे किती? 50-50, 100 100च्या दोन ना?
100 किलो.
नाही नाही, 50 50.
50च्या.
100च्या कोणी आहे का?
50-50च्या दोन दोन.
हा.
ऊस किती असला तर काय साखर तेवढीच मिळणार. तुमचा 10 टन 50 टन गेला आणि 25 गेला तर साखर तेवढीच का काय?
नाही, पण नावावर जर दिली ना मग वाढते ना.
टनावर थोडी. त्याला मग दोन दोन जणांच्या नावावर पाहिजे.
हम्म.
60-60 किलो भेटते ना.
आता इथे एक जणाच्या नावावर गेलं तेवढीच भेटणार ना.